Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चे लाईव्ह आहे. विशाळगडावर सध्या काय सुरू आहे याबद्दलचे लाईव्ह अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. शाहू छत्रपती जे कोल्हापुराचे खासदार सुद्धा आहेत आणि सतेज पाटील हे दोघेही आज विशाळगडावर मदत घेऊन जाणार होते. तशाबद्दलची माहिती ही शाहू महाराजांनी आपल्या काल जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांनी एक पत्र जाहीर केलं होतं त्यातच उल्लेख केला होता. त्यानुसार आज शाहू छत्रपती, शाहू महाराज आणि सतेज पाटील हे विशाळगडावर जाण्यासाठी गेले खरे, परंतु त्यांना विशाळगडाच्या पायथ्याशीच रोखण्यात आलं. पोलिसांनी शाहू महाराज आणि सतेज पाटील यांना विशाळगडावर जाऊ दिलं नाही. विशाळगडावर सध्या संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे, जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. कुठल्याही पद्धतीने गर्दी करू नका असं पोलिसांचं आवाहन आहे. दरम्यानच्या काळामध्ये शाहू महाराज आणि पोलीस यांच्यामध्ये संवाद झाल्याचं, त्यांनी चर्चा केल्याचं देखील समोर आलेलं आहे. या सगळ्या संदर्भामधले महत्त्वाचे अपडेट्स, विशाळगडावर सध्या काय सुरू आहे, विशाळगड परिसरामध्ये काय सुरू आहे याबद्दलचे लाईव्ह अपडेट्स आपण आत्ता घेणार आहोत. पण जेव्हा शाहू महाराज हे विशाळगडावर जाण्यासाठी निघाले होते त्यावेळेस त्यांनी प्रतिक्रिया दिली होती, आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. तसंच काल त्यांनी जे पत्र लिहिलं होतं त्याच्याबद्दल सुद्धा काही महत्त्वाचे उल्लेख केले होते. विशाळगडावर जे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा शाहू महाराजांनी काही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर शाहू महाराजांची ही प्रतिक्रिया आधी आपण ऐकूयात.
मदत घेऊन त्या ठिकाणी चाललेला आज मदत घेऊन इंडिया गेटची सर्वजण त्या गजापूर या ठिकाणी चाललेला आहात, काय सांगाल, किती गरजेची ही मदत आता आपल्याला वाटते?
गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जात जातोय तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे, तो काही प्रश्न नाही आहे. कारण मी कालच सांगितलं की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथं जातो.
दीपक सर
या घटनेकडे आपण कसं पाहता, कारण आपण पाहतो शाहूंची नगरी आहे.
शाहूंच्या नगरीमध्ये असं हे वर्षात दुसऱ्यांदा होणं म्हणजे त्यामध्ये काहीतरी षडयंत्रच आहे, यात काही प्रश्न नाही आहे आणि त्याला
दीपक सर हात तिकडे घे
उष्ण्यामध्ये बस
आपल्याला तोंड ह्या पुढेही द्यावं लागणार.
प्रशासनाचं फेल्युअर आहे, कारण प्रशासनाचं फेल्युअर आहे काय? कारण
तिकडे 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 सर की अहो, त्याचा कॅमेरा अहो त्याचा कॅमेरा कुठे ना आत आलाय
प्रशासन फेवर आहे हे मी कालच सांगितलंय, कारण ही
बोलू नकोस.
जर ज्यांनी जो ऑर्डर दिला कलेक्टर साहेबांनी परवा का काल, तो आधीच दिला असता तर कलेक्टर साहेबांनी म्हण म्हणण्यापेक्षा शासनाने शासनाने जर ऑर्डर बरोबर दिला असता तर ही घटना घडली नसती.
शासनाला हे घडू द्यायचं होतं असं वाटतंय का आपल्याला?
महाराज, तुम्ही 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 मदत करायला जाताय, सरकारी मदतीची पण लोकांना अपेक्षा आहे.
शासनाला हे
सरकारला आता नेमकं या निमित्तानं काय
सरकारची सुद्धा अपेक्षा आहे, ते आम्ही ते सुद्धा म्हटलेलं आहे माझ्या स्टेटमेंटमध्ये आणि सरकारने सुद्धा त्यांना मदत निश्चित केलीच पाहिजे.
सरकारने हे
महाराज, आता याचे पडसाद राज्यात उमटायला सुरू झाले. एकोणीस तारखेला मुस्लिम संघटनांनी आंदोलन करण्याचे सूचना दिलेल्या आहेत इम्तियाज जलील यांनी. त्याचबरोबर काँग्रेसचे काही आमदार देखील आज पोलीस महासंचालकांची या संदर्भात भेट देणार आहेत.
त्यांनी आता तिकडं काय झालं काय त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही, परंतु आपलं जे कार्य आहे इथं ते आपल्याला लक्षात आलेलं आहे, ते आपण करणार आहोत.
या या गोष्टीवरती पडदा टाकावा आणि कुठेतरी महाराष्ट्र शांत व्हावा अशी अपेक्षा वाटत नाही का?
आता ते अतिक्रमण तर आता उशिरा का असेना त्यांनी काढलं आहे आणि त्यामुळे आता एकंदरीत जर व्यवस्थित काढलं असतं दुजाभाव न करता काही तर हे चांगलंच आहे.
शाहू महाराज विशाळगडावर जेव्हा रवाना झाले होते, विशाळगडाकडे जाण्यासाठी निघाले होते, त्यावेळेस त्यांनी दिलेली ही प्रतिक्रिया आहे. सतेज पाटील यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये विशाळगडावर जाण्याच्या आधी प्रतिक्रिया दिली होती. काल सतेज पाटील यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं होतं ते म्हणजे की जातीयवादाला कोल्हापुरामध्ये कुठल्याही पद्धतीचा थारा नाही, अशा पद्धतीची परिस्थिती ही कोल्हापुरात याआधी कधी नव्हती आणि त्यामुळे एक प्रकारे असं वातावरण राहणं हे कोल्हापूरकरांसाठी आणि एकंदरीतच राजकारणासाठी सुद्धा धोक्याचं आहे असं सुद्धा सतेज पाटील यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर त्यांनी हे देखील उल्लेख केले होते ते म्हणजे की तिथं मोठ्या प्रमाणावर नागरिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांच्या मदतीसाठी आपण तिथं मदत घेऊन जाणार आहोत असं सुद्धा सतेज पाटील यांनी म्हटलं होतं. त्यानुसार शाहू महाराज आणि सतेज पाटील हे एक जेव्हा विशाळगडाकडे रवाना झाले होते त्यावेळेस शाहू महाराजांनी प्रतिक्रिया दिली, तशीच सतेज पाटील यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. आज काय म्हणाले आहेत सतेज पाटील ऐकूयात.
शाहू महाराजांची नगरी आहे, पुरोगामी नगरी आहे. सातत्यानं इथल्या लोकांची मानसिकता ही पुरोगामी विचाराची आहे. जातीवादला थारा इथं दिला जातो आणि म्हणून काही ना काही घटना नेमक्या इथंच कशा घडतात. मी काल सुद्धा बोललो, मिलिंद नावाची व्यक्ती इथे येते, इथं परांडे वक्तव्य करते, त्यांना कोल्हापूरच का दिसतं वक्तव्य करण्यासाठी?
तुझा हात तुझा दिसतोय रे, तुला दिसत नाही खाल्ला.
आणि म्हणून मला वाटतं एक प्लॅन हा सातत्यानं या ठिकाणी चालू आहे. आपण जे आता आदरणीय महाराज म्हणले ते काल जर अभियोक्त्यांचा सल्ला घेऊन या सगळ्यावर जर कारवाई होत असेल तर मग ती गेले सहा महिने का केली नव्हती? जर हे या ठिकाणी चुकीचं असेल, आता आम्हालाही बघावं लागेल ते अतिक्रमण काढलेलं योग्य आहे अयोग्य आहे, कुठलं काढलं नेमकं का सरसकट त्या ठिकाणी काढलं. आणि म्हणून जे गावामध्ये हिंसा घडली त्याचा निषेध आहे. आणि आम्ही प्रशासनाला आमची विनंती आहे, आम्ही तिकडं चाललेलो आहोत, किमान चार पाच लोकांना त्या गावामध्ये महाराजांच्या सकट आम्हाला जाण्याची परवानगी त्यांनी द्यावी.
जे तेरा चौदा तारखेला लोकांना थांबवायचं होतं त्यावेळी थांबवलं नाही. आता शांतता प्रस्थापित करणाऱ्या जाणाऱ्या लोकांना थांबवणार असताल, आम्ही तिथं ठिय्या धरून बसू. आम्हाला चार पाच जणांना तरी किमान तिथं सोडावं अशी आमची अपेक्षा
खर तर
म्हणजे
आहे.
खरं तर दंगल दंगल ज्यांनी केली ती लोक.
प्रशासनानं परवानगी नाकारली का तुम्हाला?
नाही, अजून काही नाकारलेलं नाही. प्रशासनाची अपेक्षा आहे त्यांच्याबरोबर चर्चा करावी, परंतु आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आम्ही पहिली भेट घेतो आणि मग तुमच्यावर चर्चा करतो.
तुझा दिसतोय, तू काय काळजी करू
आम्हाला तिथं काय झाले माहीतच नाही, तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतंय. जे काय कळले समोर बघितलेलं आम्हीच बघतो.
दिसतोय रे तुझा.
महाराज लोकांना भेटतील तिथं, आम्ही लोकांना भेटू, त्यांच्या वेदना काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत. आज प्राथमिक सर्वे तिथल्या प्रशासनाने केलेला आहे काय, तो सर्वे योग्य झालेला आहे काय, चार पाच कोटीच्या वर नुकसान झाले अनेक वाहनांचं, घरांचं, अशी प्राथमिक माहिती आमच्याकडे येते. मग नेमकं नुकसान किती झाले आम्हाला बघावं लागेल ना.
काल एस पींच्या
साहेब गृह
खासदार आणि आमदार म्हणून आम्ही बघायचंच नाही ही भूमिका प्रशासनाची बरोबर
पोलीस
साहेब
पोलीस अधीक्षकांच्या भूमिकेवर तुम्ही संशय व्यक्त केलेला आहे
अधीक्षकांच्या बदलींची मागणी तुम्ही
नाही.
बंटी साहेब.
प्रशासन, आम्ही काल सुद्धा भूमिका मांडली, जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांनी नेमकं काय केलं याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कुठल्या स्टेप्स या दोघांनी त्या ठिकाणी घेतल्या, विशेष करून जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलं हे या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे. कारण की ते वारंवार वर्तमानपत्रामध्ये सांगत होते, स्टेटमेंट्स देत होते, मग त्यांनी बंदोबस्त मागितला का जिल्हा पोलीस प्रमुखांच्या एस आर पी एफ तिथं तिथं किती वाजता गेली ही माहिती थोड्या दिवसांना बाहेर येईल.
बघ खाली खाली घेतलं खर तर
जिल्हाधिकाऱ्यांनी नेमक्या उपाययोजना कुठल्या त्यासाठी केल्या हे कळेल.
मजा खर तर अतिक्रमण आता निघतायत, मात्र एक दिवस आधीच हे जर निघलं असतं तर एवढी मोठी घटना घडली नसती.
नाही, तेच महाराजांनी तेच सांगितलं की जी कारवाई शासनानं शासनानं जे हे केलं ते आधी केलं असतं तर हा जे चुकीचं आहे ते कळलं असतं.
तर हे घडू द्यायचं होतं का शासनाला?
साहेब गृह विभागाचे हे अपयश आहे का?
शासनाला हे घडू
कारण गृह विभागानं अजूनही कोणतीच.
नाही, मला वाटतं आता अपयश सगळ्यांचंच आहे, आपल्याला माहिती आहे, आता आम्हाला जायला परवानगी नाही.
तर सतेज पाटलांनी दिलेल्या प्रतिक्रियेनुसार त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की जे लोक मदत करायला जातात, ते जे लोक या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी जातात त्यांना अडवण्यात काहीच तथ्य नाहीये. नेमकं हे प्रकरण कशामुळे घडले या सगळ्या संदर्भातली माहिती तर घेणं अपेक्षित आहे. तसंच त्यांनी आक्षेप घेतलेला आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं जा गडावर जाण्यापासून रोखायला नको. नेमकं अतिक्रमण हटवलेलं आहे ते काय हटवलेलं आहे, कशा पद्धतीनं हटवलेलं आहे ही माहिती घेण्यासाठी आम्ही विशाळगडावर जातो आहोत किंवा आमची जाण्याची इच्छा आहे असं सतेज पाटील यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये प्रकाश आंबेडकर यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. प्रकाश आंबेडकरांनी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अतिक्रमण हटवण्यापूर्वी पुनर्वसनाची सोय करणं आवश्यक आहे, तसा नियम आहे अशा आशयाचं विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे ते म्हणजे की विशाळगडावरचं जे अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे त्याच्या आधी पुनर्वसनाची सोय केली आहे का? काल जेव्हा सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भातली पावलं ही प्रशासनानं उचलली होती. सत्तर अतिक्रमण हटवण्यात आलेली आहे काल दिवसभरामध्ये आणि कोर्टानं ज्याच्यावर स्टे काढून टाकला होता किंवा स्टे दिला नव्हता. अशी अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भामधला निर्णय हा प्रशासनानं घेतला होता. त्या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. काल ज्यांची अतिक्रमणांमध्ये ज्यांचं घर किंवा ज्यांची जागा तोडली गेलेली आहे त्यांनी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया दिल्या होत्या. या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी कुठेतरी पुनर्वसनाची सोय केल्याशिवाय हटवलं गेलेलं अतिक्रमण याच्यावर आक्षेप घेतलेला आहे. तसंच प्रकाश आंबेडकर यांनी हे विशाळगडावर परवाच्या दिवशी जे काही अतिक्रमण हटवण्यासाठीचं शांततामय मार्गाने होणारं आंदोलन होतं त्याला जे हिंसक वळण लागलं त्याच्यावर सुद्धा आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे ते म्हणजे त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे संभाजी भिडे आणि धारकऱ्यांवर कुठेतरी या सगळ्यामध्ये त्यांचा हात असल्याचा आरोप हा प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते म्हणजे की या आंदोलनाला जे नियोजित होतं त्याला अचानक हिंसक वळण कसं काय लागलं? अज्ञातांनी जाळ तोडफोड जाळपोळ करून स्थानिकांचं मोठं नुकसान केलेलं आहे, ज्याच्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तणावाची परिस्थिती आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हे आंदोलन जे अहिंसक मार्गानं होणार होतं, शांततेच्या मार्गानं होणार होतं, ते हिंसक कसं काय झालं असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. तसंच शिवप्रतिष्ठान जे संभाजी भिडे चालवतात त्याच्यावरही त्यांनी आरोप केलेले आहेत. संभाजी राजे हे आंदोलन होत असताना म्हणजे संभाजी राजांचं जे आंदोलन होतं ते होत असताना शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांनी जाळपोळ करून स्थानिकांचं नुकसान केलं अशी आमची माहिती आहे असं प्रकाश आंबेडकर म्हटले. तसंच शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी स्थानिकांना जाणून बुजून मारहाण केली, तसंच त्यांच्या समा सामानाची नासधूस केली. गडावर अतिक्रमण आहे हे खरंच आहे, पण अतिक्रमण हटवताना त्यांचं पुनर्वसन करावं लागतं हा नियम आहे. अतिक्रमण हटवताना तो पाळला गेला आहे का असा सवालही आंबेडकर यांनी उपस्थित केलेला आहे. खरं तर अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भामध्ये नोटीस आणि त्यानंतर कारवाई अशी प्रक्रिया असते, पण या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर याच्याही आधीपासून या अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आले होते, आक्षेप घेण्यात आले होते आणि म्हणूनच कुठेतरी जे शाहू महाराजांनी जाहीरपणे पत्र लिहिलेलं आहे त्यातही त्यांनी या सगळ्या संदर्भातला उल्लेख केलेला आहे की वारंवार मागणी होत होती अतिक्रमण हटवण्याची, या सगळ्या संदर्भामध्ये प्रशासनाच्या सुद्धा कानावर गोष्टी घालण्यात आल्या होत्या, पण मात्र कुठेही अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भामधला निर्णय हा घेण्यात आला नाही आणि म्हणूनच अशी परिस्थिती उद्भवलेली आहे असं आपल्या पत्रामध्ये शाहू महाराज यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. अर्थात त्यांनी या आंदोलनाला जे हिंसक वळण लागलेलं आहे त्याच्याबद्दल निषेध सुद्धा व्यक्त केला आहे. असं असताना सुद्धा कुठेतरी हे अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्यावेळेस हिंसक वळण कसं लागलं याच्यावरनं सातत्यानं प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. अर्थात पोलीस या सगळ्याच्या संदर्भामध्ये शोध घेत आहेत.
काल या सगळ्या संदर्भामध्ये गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. स्वतः संभाजीराजे ज्यांनी शांततेच्या मार्गाने हे आंदोलन आखलं होतं, अतिक्रमण हटवण्यासाठीची मागणी लावून धरण्यासाठी केलेलं जे आंदोलन होतं त्या आंदोलनाच्या आधीच अशा पद्धतीने हिंसक वळण लागल्यामुळे कुठेतरी या सगळ्यावरनं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत होतं. विशाळगडावरच्या आंदोलनाच्या दृष्टीनं संशयानं पाहिलं जात होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये संभाजीराजे यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत सुमारे एकवीस जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा आक्षेप घेतलेला आहे की जेव्हा आंदोलन झालं तेव्हा पोलीस बंदोबस्ताच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. विशाळगडावर त्यावेळेस पोलीस बंदोबस्त नव्हता का, का नव्हता असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये येत्या काळामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर माहिती समोर येऊ शकते. पण सध्या जो विशाळगड आहे त्या विशाळगडावर दर्गा आणि दर्ग्याच्या आसपास अतिक्रमण असल्याचं म्हटलं जात आहे. हा दर्गा नेमका कोणाचा आहे, कशा पद्धतीनं तिथं अतिक्रमण झालेलं आहे, नेमकं या दर्ग्याच्या संदर्भामध्ये म्हणजे तो अगदी सुरुवातीपासून विशाळगडावर होता का, ऐतिहासिक पुरावे याच्या संदर्भामध्ये काय सांगतायत, इतिहासातले दाखले काय सांगतायत, याबद्दलची आपण माहिती जाणून घेणार आहोत माझी सहकारी छाया कविरेकडनं. छाया, आज खरं तर विशाळगडावर शाहू छत्रपती आणि सतेज पाटील जात असताना पोलिसांनी त्यांना रोखलेलं आहे. पण मुळात हे सगळं जे प्रकरण आहे ते जेव्हा समोर आलं, म्हणजे जेव्हा अतिक्रमण हटवण्यासाठीचं आंदोलन संभाजीराजांकडनं केलं जात होतं तेव्हा त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. पण जो काही वाद सध्या समोर येतो आहे, ज्या काही गोष्टी समोर येत आहेत त्याच्यानुसार एक दर्गा आहे आणि त्याच्या अवतीभोवती हे अतिक्रमण झाल्याचं म्हटलं जात आहे. इतिहासात या दर्ग्याच्या संदर्भामधली काही माहिती आहे, इतिहास तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे, जे गड किल्ल्यांचा अभ्यास करतात त्यांचं काय म्हणणं आहे, तुझ्याकडे काय माहिती आहे छाया?
हर्षदा, या दर्ग्याच्या आणि या किल्ल्याच्या इतिहासाविषयी सांगताना काही इतिहासकार, काही इतिहास अभ्यासक असं सांगतात की अकराशे नव्वदच्या सुमारास दुसरा राजा भोज यांनी किशागिला हा किल्ला बांधला होता. हाच किशागिला म्हणजे आता चर्चेत असले असलेला विशाळगड आहे. किशागिला, भोजगड, खिलागिला, खेळणा आणि पुढे विशाळगड अशी कालांतरानं या किल्ल्याची नावं बदलत गेली आहेत. पुढे चौदाशे त्रेपन्नमध्ये बहामनी सेनापती मलिक उतुजार हा किल्ला घेण्यासाठी कोकणात उतरले, मात्र ते किल्ला मिळवण्यात ते अपयशी ठरले. त्यानंतर चौदाशे एकोणसत्तर साली बहामनी सुलतानाने त्यांचे सेनापती मलिक रेहान यांना खेळणा किल्ला काबीज करण्यासाठी पाठवलं. याच मलिक रेहान यांचा दर्गा या किल्ल्यावर आहे. एकंदरीत सहा वेळेस प्रयत्न करून सुद्धा त्यांना हा किल्ला मिळवण्यात यश आलं नाही, मात्र सातव्या प्रयत्नात ते यशस्वी ठरले आणि नऊ महिन्यांच्या निकराच्या प्रयत्नानंतर त्यांना हा किल्ला जिंकण्यात यश आलं. याच मलिक रेहमान यांच्या नावाचा दर्गा या किल्ल्यात आहे असं मी मगाशीच म्हणाले. त्या किल्ल्यावरील फारशी शिलालेखात हा सगळा इतिहास असल्याचा सुद्धा काही इतिहासकार म्हणतात.
याविषयी अतिशय सविस्तर सांगत असताना इतिहास अभ्यासक आणि लेखक सरफराज अहमद असं म्हणतात की पंधराव्या शतकातली ही दर्गा असण्याची शक्यता आहे. मुघलांच्या काळातील दस्तऐवजांमध्ये या किल्ल्याचा उल्लेख आढळतो. शिवाजी महाराजांच्या आधीपासूनच या किल्ल्यामध्ये ही दर्गा आहे. मात्र शिवाजी महाराजांनी सुद्धा या दर्ग्याला कधी धक्का लावला नाही. पुढे औरंगजेबाने जेव्हा हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा ते स्वतः या दर्ग्याच्या दर्शनासाठी सुद्धा जायचे आणि मोहम्मद तुघलकांनंतर प्रदीर्घ काळ हा किल्ला बहमनी, आदिलशाही ह्या मुस्लिम सत्तांकडे होता असं देखील इतिहास अभ्यासक सरफराज अहमद सांगतात. पुढे सोळाशे एकोणसाठ मध्ये जेव्हा शिवाजी महाराजांनी पन्हाळा ताब्यात घेतला त्याच वेळेस त्यांनी खेळणा किल्ला जिंकला आणि त्याचं नाव बदलून विशाळगड केलं. या किल्ल्याची मालकी सातत्यानं बदलत आली आहे. बहमनी, आदिलशाही, शिवाजी महाराज, पुन्हा मुघल, त्यानंतर पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात हा किल्ला राहिलाय. हा किल्ला मराठ्यांच्या देदीप्यमान इतिहासातील एका मोठा पराक्रमाचा साक्षीदार आहे. आदिलशाही सरदार सिद्धी जौहर यांनी टाकलेल्या पन्हाळगडाच्या वेढ्यातून शिवाजी महाराज सुटून आल्यानंतर याच किल्ल्यावर गेले होते आणि शिवाजी महाराज या किल्ल्यापर्यंत सुखरूप जावे यासाठी अवघे तीनशे मावळे घेऊन आठ तासांहूनही अधिक काळ हजारोंच्या फौजेला बाजीप्रभू देशपांडे यांनी यांच्या पराक्रमामुळे या किल्ल्याचं पुढे अजून नाव झालं. या किल्ल्यात या किल्ल्याला आता हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून सुद्धा पाहिलं जातं, कारण आता मोठ्या संख्येने हिंदू आणि मुस्लिम भाविक या किल्ल्यात जात असतात. आता विशाळगड प्रकरणात रविवारी झालेल्या तोडफोडीनंतर काल संभाजीराजे यांच्यासह पाचशे जण संशयित असल्याची माहिती काल पोलिसांनी दिली आहे आणि याचबरोबर एकूण तेवीस जण एकवीस जणांना काल पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
तर छायाकडनं आपण जाणून घेतलं ते म्हणजे की हा जो दर्गा आहे त्याच्यामध्ये त्याची इतिहासामध्ये नोंद आढळते आणि शिवाजी महाराजांच्या ही आधीपासून म्हणजे शिवाजी महाराजांनी हा जो विशाळगड आहे तो सर करण्याच्या आधीपासून किंवा त्यांचं अधिपत्य येण्याच्या आधीपासून हा दर्गा तिथं आहे आणि शिवाजी महाराजांनीही हा दर्गा हटवण्याच्या संदर्भामध्ये कधी प्रयत्न केला नव्हता. हा पण याच्या अवतीभोवती असलेलं जे अतिक्रमण आहे त्याच्याबद्दलचा आक्षेप आहे आणि प्रशासनाकडे सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये नोंदी आहेत. याचा आपण असं उदाहरण देऊ शकतो ते म्हणजे की कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये काही केसेस पेंडिंग आहेत, काहींना म्हणजे अतिक्रमण हटवण्यासाठी काहींना स्थगिती देण्यात आलेली आहे, पण काय ज्यांना स्थगिती नाही म्हणजे ज्यांच्यावर स्टे नाही अतिक्रमण हटवण्यापासून ते अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भामधला निर्णय हा प्रशासनानं घेतला. आणि जेव्हा या सगळ्या संदर्भामध्ये मोहीम ही संभाजीराजेंनी उघडली होती त्याच्यानंतर म्हणजे कालच हे अतिक्रमण हटवण्यात आलं आणि अगदी सुरुवातीला मी जसं सांगितलं त्यानुसार सत्तर अतिक्रमण हटवण्याच्या हटवण्यात आलेली आहे. तर छायाकडची ही माहिती घेतलेली आहे. धन्यवाद छाया तू दिलेल्या या माहितीसाठी. आता जी माहिती समोर येते आहे एबीपी माझाच्या माध्यमातून त्याच्यानुसार इम्तियाज अली इम्तियाज जलील जे आहेत एम I एमचे त्यांनी सुद्धा या विशाळगडावरचं जे हिंसाचार प्रकरण आहे त्याच्या संदर्भामध्ये तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. तसंच त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे ते म्हणजे की शाहू महाराजांचे वंशज हे हिंसेचं नेतृत्व करतात, याच्याबद्दलही त्यांनी म्हणजे चिंता व्यक्त केलेली आहे, नाराजी व्यक्त केलेली आहे. तसंच त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे ते म्हणजे की या हिंसाचार प्रकरणामध्ये एक च्या विरोधामध्ये एकोणीस जुलैला कोल्हापुरामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्याच्या विरोधामध्ये कोल्हापुरामध्ये एम I am तर्फे मोर्चा काढण्यात येणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या संदर्भामध्ये इम्तियाज जलील यांनी एक फेसबुक पोस्ट शेअर शेअर करत ही माहिती दिलेली आहे. त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे ते म्हणजे खरं तर इम्तियाज जलील यांची जी फेसबुक पोस्ट आहे तीच आपण थेट वाचून दाखवलं तर कदाचित आपल्याला त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये काय म्हटलेलं आहे याच्याबद्दलची माहिती थेट मिळून जाऊ शकते. पण आता या सगळ्या प्रकरणामध्ये आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की मोठ्या प्रमाणावर माहिती समोर येत असतानाच एक प्रकारे पोलीस प्रशासन या सगळ्या संदर्भामध्ये लक्ष घालत असतानाच आता या प्रकरणामध्ये राजकारण तापत असल्याचं आपण पाहतो आहोत. फेसबुकच्या वर सुद्धा इम्तियाज जलील यांनी या सगळ्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे. दरम्यान त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की लोकसभे आम्ही तुम्हाला मतदान केलं म्हणून तुम्ही लोकसभेत गेलात आणि आता मुस्लिम समाजाची अशी परतफेड करत आहात. मुस्लिम समाजाच्या घरात घुसून जाळपोळ करण्यात कोण ही करण्यात आलेली आहे, ही हिंसा कोण करत आहे? शाहू महाराजांचे वंशज नेतृत्व करतात करता आहेत याच्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे आणि दुर्दैव असल्याचं म्हटलेलं आहे. तसंच जे पुस्तक महाराज तुम्ही मला दिलं ते तुम्ही आता वाचा आणि आम्ही तुम्हाला मतदान केलं म्हणून तुम्ही लोकसभेत गेले गेले आहात या गोष्टीची आठवण ठेवा असं सुद्धा म्हटलेलं आहे. तसंच हे सगळं घडत असताना कोल्हापूरमधले पोलीस हे बघ्याची भूमिका घेत होते असा आरोप सुद्धा, ड्युटीवर असलेले पोलीस हे बघ्याची भूमिका घेत होते असा आरोप सुद्धा इम्तियाज जलील यांनी केलेला आहे. अतिक्रमण काढण्याचे काही नियम असतात पण हा गुंडाराज आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे. एक प्रकारे प्रशासनावर सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे. तसंच ते असं म्हणतात, मी कोल्हापुरातल्या मौलांना, धार्मिक संघटनांना प्रश्न विचारतो, ते सेक्युलर पक्षांना मतदान करायचं म्हणून रस्त्यावर आले होते. मुस्लिमांनी दोन दोन तास उन्हात उभं राहून ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान केलेलं आहे आणि या सगळ्यानंतर कोल्हापुरातली ही स्थिती आहे अशा शब्दामध्ये त्यांनी जे आहे आक्षेप घेतलेला आहे, आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारण तर होत राहणार आहे, पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे हा देखील मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की संभाजीराजेंनी जे आंदोलन करण्याच्या संदर्भामध्ये पाऊल उचललं होतं ती तेव्हा हिंसक वळण लाभलेलं आहे, पण शाहू महाराजांनी काल आपल्या पत्र पत्रामध्ये मात्र या सगळ्याचा निषेध केलेला आहे. त्यामुळे शाहू महाराजांच्या भूमिकेबद्दल, शाहू महाराजांना निवडून देण्याबद्दल ज्या पद्धतीनं इम्तियाज जलील यांनी आक्षेप घेतलेला आहे तर त्या आक्षेपाच्या अनुषंगानं शाहू महाराजांनी आपल्या पत्रामध्ये कशा पद्धतीचे उल्लेख केलेले आहेत, म्हणजे इम्तियाज जलील यांना शाहू महाराजांनी उत्तर दिलेलं नाही तर शाहू महाराजांनी या घटनेचा कशा शब्दामध्ये निषेध केलेला आहे, जो सवाल इम्तियाज जलील यांनी शाहू महाराजांना केलेला आहे, त्याचं उत्तर शाहू महाराजांनी कसं आधीच दिलेलं आहे किंबहुना आपली भूमिका कशी त्यांनी स्पष्ट केलेली आहे हे सांगणं गरजेचं आहे. शाहू महाराजांनी आपल्या पत्रात लिहिले आहे ते म्हणजे विशाळगड इथलं अतिक्रमण हटवण्याच्या निमित्तानं झालेला हिंसाचार आमच्या मनाला प्रचंड वेदना देणारा असून घडलेल्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारानं प्रगल्भ असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यात अशी घटना घडली हे अत्यंत क्लेशदायक आहे. या संदर्भात प्रशासनानं विशाळगड प्रश्न गांभीर्यानं घेऊन माजी खासदार संभाजीराजे आणि मुख्यमंत्री यांची भेट तसंच चर्चा घडवून आणावी अशी सूचना आम्ही जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना या घटनेपूर्वी दिल्या होत्या. परंतु राज्य शासन, प्रशासन आणि पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची योग्य ती खबरदारी गांभीर्याने घेतली नाही, त्यामुळे ही घटना घडली. हे जिल्हा प्रशासन आणि पोलिसांचं अपयश आहे. राज्य सरकारनं रविवारी अतिक्रमण काढण्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाला जे आदेश दिले तेच आदेश यापूर्वी दिले असते तर ही घटना टळली असती. या हिंसाचाराबाबत संबंधितांवर कारवाई करावी. माजी खासदार संभाजीराजे यांनी या प्रश्नी आंदोलनाचं नेतृत्व केलं आणि सुरुवातीपासून आक्रमक भूमिका घेतली, परंतु त्यांच्या आक्रमक भूमिकेनंतर जो हिंसाचार झाला त्याचा आम्ही स्पष्ट शब्दात तीव्र निषेध करतो. हिंसाचारामध्ये ज्या निष्पाप लोकांचं नुकसान झालं त्यांना सरकारनं तातडीनं नुकसान भरपाई द्यावी. सरकारनं काही केलं नाही तर कोल्हापूरची जनता त्यासाठी पुढाकार घेईल. उद्या म्हणजे त्यांनी काल लिहिलं होतं पत्र, त्यामुळे त्यांनी असं म्हटलंय उद्या म्हणजे आज मंगळवारी आम्ही घटनास्थळी भेट देऊ पहा देऊन पाहणी करणार आहोत. कोणत्याही समाज घटकांवर अन्याय होत असेल तर त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे. विशाळगडावरील अतिक्रमण सरसकट काढण्याची कारवाई प्रशासनानं तातडीनं करावी. त्या संदर्भात कोणताही दुजाभाव केला जाऊ नये, म्हणजे कुणाला दुजाभाव या सगळ्या संदर्भामध्ये केला जाऊ नये असं शाहू महाराजांनी म्हटलेलं आहे. तसंच अशा पद्धतीनं गोष्टी घडतात याची जबाबदारी ही आमची आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की संभाजीराजांनी जे भूमिका घेतली होती, जो आक्रमक पवित्रा घेतला होता, त्या भूमिकेनंतर हिंसाचार झाला आणि याचा आम्ही स्पष्ट शब्दामध्ये तीव्र निषेध करतो असं सुद्धा शाहू महाराजांनी म्हटलेलं आहे. एकीकडे संभाजीराजेंनी केलेल्या आंदोलनानंतर हिंसक वळण लागल्यानंतर ही घटना घडलेली आहे. विशाळगडावर जमावबंदी करण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे शाहू महाराजांनी कालच या सगळ्या झालेल्या हिंसक प्रकरणामध्ये बद्दल निषेध व्यक्त केलेला आहे. संभाजीराजे हे शाहू छत्रपती यांचे पुत्र आहेत, तर त्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर शाहू महाराजांनी एक पिता म्हणून, एक खासदार म्हणून आणि शाहू महाराज म्हणजे शाहू छत्रपती म्हणून आपली भूमिका या पत्रातनं अत्यंत बॅलन्स शब्दामध्ये व्यक्त केलेली आहे आणि तसंच त्यांनी या झालेल्या हिंसेचा निषेध सुद्धा केलेला आहे. एकाच कुटुंबामध्ये अशा पद्धतीने पुत्र आणि पिता यांच्या दोन वेगळ्या भूमिका आपण पाहिलेल्या आहेत. अर्थात संभाजीराजेंनी सुद्धा या सगळ्याबद्दल आपली दिलगिरी काल व्यक्त केली होती पत्रकार परिषदेमध्ये आणि त्यांनी हे देखील सांगितलं होतं की ही हिंसा होईल अशा पद्धतीनं हे आंदोलन की नव्हतं, तर कुठेतरी गडांवरची अतिक्रमणं हटवली गेली पाहिजेत याच्या संदर्भामधली मागणी आम्ही केली होती आणि त्याच्या संदर्भामधला मुद्दा आम्ही लावून धरला होता. पण त्यावेळेस अशा पद्धतीनं हिंसक वळण या आंदोलनाला लागलेलं आहे. या सगळ्या संदर्भात दिलगिरी व्यक्त केल्यानंतर थेट ते पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेले होते. अर्थात संभाजीराजे यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे, काहींवर कारवाई झालेली आहे. जसं अगदी थोड्या वेळापूर्वी आपल्याला छायानं सुद्धा सांगितलेलं आहे, एकवीस जणांवर कारवाई झालेली आहे, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की आता वेगवेगळ्या स्तरातनं राजकारणाच्या माध्यमातून या सगळ्या घटनेवर भाष्य केलं जात आहे. पण विशाळगड प्रकरणामध्ये आता कशा पद्धतीनं पाऊल हे सरकारच्या वतीनं उचललं जातं, कशा पद्धतीनं प्रशासन या संदर्भामध्ये पावलं उचलतं हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान तिथं विशाळगडावर काय गोष्टी घडत आहेत, सध्या तिथं आणखीन काय होणार आहे किंवा आणखीन कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी हाताबाहेर जाऊ नये म्हणून प्रशासनाकडनं पावलं उचलण्यात येत आहेत. सतेज पाटलांनी ज्या पद्धतीनं पोलिसांच्या बद्दल पोलीस प्रमुखांबद्दल जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, जी शंका उपस्थित केलेली आहे, त्या अनुषंगानं त्यांनी मागणी सुद्धा केलेली आहे की अशा पद्धतीचं वातावरण जर व्हायचं नसेल तर त्यांनी एका पोलीस अधिकाऱ्याचा उल्लेख करत या प्रमुख पोलीस अधिकाऱ्याला तिथून हटवण्याची मागणी केलेली आहे. याबद्दल प्रशासनाकडनं काय पावलं उचलली जातात हे सगळं आपण बघणार आहोत. या सगळ्यावर आपलं लक्ष असेल. या संदर्भातल्या सविस्तर बातम्या Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये तुम्ही माझ्याबरोबर जॉईन झालात त्यासाठी धन्यवाद.